अमेरिकन न्यायालयात एका म्हाताऱ्या माणसावर ब्रेड चोरल्याप्रकरणी खटला चालू होता. त्याने न्यायाधीशांसमोर आपला गुन्हा कबूल केला. दोन दिवसांपासून हा वृद्ध उपाशी होता आणि एका दुकानात त्याला ब्रेड दिसले. नाईलाजामुळे त्याने त्या दुकानातून ब्रेडची चोरी केली. त्याने आपला गुन्हा कबूल केला. तो म्हणाला, न्यायाधीश साहेब, दोन दिवसांपासून मी भुकेला होतो. भुकेने प्राण जायची वेळ आली होती, म्हणून मी नाईलाजाने दुकानातून ब्रेडची चोरी केली. मला माझा गुन्हा कबूल आहे. तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला मान्य आहे. न्यायाधीश म्हणाले, तू तुझा गुन्हा कबूल केला आहेस. मी तुला या गुन्ह्यासाठी दहा डॉलरची शिक्षा सुनावत आहे. परंतु हे दहा डॉलर भरायला देखील तुझ्याकडे पैसे नाही. नाहीतर तू चोरी कशाला केली असतीस? तुझ्या या शिक्षेचे पैसे मी भरतो. असे म्हणून न्यायाधीश साहेब उभे राहिले. सर्व उपस्थित लोकांना ते म्हणाले, सर्व उपस्थित लोकांना मी दहा दहा डॉलरची शिक्षा फरमावतो, कारण तुम्ही अशा देशात राहता जिथे गरीब माणसाला पोट भरण्यासाठी ब्रेडची चोरी करावी लागते. ही बाब कोणत्याही देशासाठी लज्जास्पद आहे. न्यायाधीशांचे बोलणे ऐकून सर्व लोकांना आपल्या कृत्याची लाज वाटली. त्यांनी दहा दहा डॉलर जमा केले. काहींनी आपल्या परिस्थितीनुसार जास्त पैसे देखील दिले. पाचशे डॉलर जमा झाले. न्यायाधीशांनी ती रक्कम त्या वृद्धाला दिली आणि त्यातून काहीतरी व्यवसाय करा असे सांगितले, जेणेकरून तुम्हाला पुन्हा ब्रेडसाठी चोरी करावी लागणार नाही. त्या वृद्ध माणसाने न्यायाधीशांचे आभार मानले. माणसाकडे माणूस म्हणून पाहिल्याने खरा न्याय होतो.